नमस्कार सर्वांना, हॅलो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की सोरायसिसच्या रुग्णांनी जर त्यांच्या रिकव्हरीला लवकर गती द्यायची असेल, सोरायसिसमुक्त व्हायचं असेल तर त्यांना त्यांच्या जीवनशैलीत काही healthy ड्रिंक्स समाविष्ट करायला हव्यात, ज्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. कारण आपण ज्या ड्रिंक्सबद्दल सांगणार आहोत त्या सर्व अटी इन्फ्लेमेटरी आहेत, अटीबॅक्टेरियल आणि अटीफंगल पद्धतीने काम करतात. त्या तुमच्या शरीरातील त्वचेच्या पेशींमध्ये होणाऱ्या इन्फ्लेमेशनला कमी करतात, त्यामुळे तुम्हाला खाज, जळजळ यावर नियंत्रण मिळवता येईल आणि तुमचा सोरायसिस रिकव्हर होऊ शकतो. पहिली ड्रिंक आहे हळद आणि आलं चहा. कारण हळद सर्वांना माहीत आहे की ती अटी इन्फ्लेमेटरी आहे, इन्फ्लेमेशन कमी करते. जेव्हा कुणाला जखम होते तेव्हा सर्वजण म्हणतात हळदीचं दूध प्या, हळद लावा, म्हणजे ती सर्व इन्फेक्शन दूर ठेवते, तुमच्या शरीरातील इन्फ्लेमेशनवर नियंत्रण ठेवते. आल्यातही खूप चांगली अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी असते जी फ्री रेडिकल्सवर नियंत्रण ठेवते आणि इन्फ्लेमेशन कमी करते. तुम्ही हळदीचा एक तुकडा आणि आलं पाण्यात टाकून उकळू शकता आणि ते गाळून रोज पिऊ शकता. हे ड्रिंक्स मी सांगत आहे कारण अनेक लोकांना मी पाहिलं आहे की ते दिवसभर 5 ते 6 वेळा कॉफी पितात, 4 ते 5 वेळा चहा पितात. त्यामुळे ते तुमच्या सोरायसिसला वाढवू शकतं किंवा तुमच्या लक्षणांना वाईट करू शकतं. त्यामुळे तुम्हाला ते टाळायला हवं आणि त्याऐवजी हे ड्रिंक्स समाविष्ट करायला हवं. तुम्ही ग्रीन टी किंवा herbal tea देखील वापरू शकता जी मार्केटमध्ये उपलब्ध आहे, पण त्यात दूध आणि साखर टाकू नका, कारण दूध आणि साखर टाकल्यास तुमचा सोरायसिस वाईट होऊ शकतो. साखरेचं सेवन कमी ठेवायला हवं, कारण जास्त साखरेमुळे तुमच्या सोरायसिसची रिकव्हरी मंदावू शकते किंवा सोरायसिस वाईट होऊ शकतो. तुम्ही herbal tea घेऊ शकता जी अँटीऑक्सिडंट पद्धतीने काम करेल, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसवर नियंत्रण ठेवेल आणि टॉक्सिन्स बाहेर काढण्यात मदत करेल. तुम्ही नीम चहा देखील बनवू शकता, पण पुन्हा एकदा साखर आणि दूध न टाकता, कारण नीममध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज आहेत. नीम सर्व इन्फेक्शन चांगल्या प्रकारे दूर करू शकतो आणि टॉक्सिन्स बाहेर काढू शकतो. तुम्ही पाण्यात उकळून गाळून पिऊ शकता, पण त्यात साखर आणि दूध टाकू नका किंवा त्याचं सेवन नव्याने ठेवा. तुम्ही तुलसी चहा देखील पिऊ शकता, पण पुन्हा दूध आणि साखर टाकू नका. मी दूध आणि साखरेवर वारंवार लक्ष केंद्रित करत आहे, कारण दुधाचं सेवन तुमच्या सोरायसिसच्या लक्षणांना वाईट करू शकतं. साखरेचे सेवन यकृतावर परिणाम करतो. जास्त सेवन फॅटी लिव्हर व इन्सुलिन रेजिस्टन्स वाढवतो. जास्त साखरेच्या सेवनामुळे फॅटी लिव्हर होऊ शकतो किंवा तुमचं इन्सुलिन रेजिस्टन्स वाढू शकतं, ज्यामुळे तुमचे टॉक्सिन्स बाहेर जात नाहीत. साखर तुम्हाला नगण्य प्रमाणात खाणं आवश्यक आहे, कारण ती तुमच्या खाज वाढवू शकते. जर तुम्हाला तुलसी चहा पिणं असेल तर तुम्ही दूध आणि साखर न टाकता प्या, जेणेकरून तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही आणि तुमचे टॉक्सिन्स शरीरातून बाहेर जात राहतील.
आता अशी काही पेये आहेत ज्यांना आपण ज्यूस देखील म्हणू शकतो. ज्यूस घेण्यापेक्षा फळं खाणं किंवा कच्चं खाणं चांगलं आहे. ज्यूसमध्ये साखर, मसाले टाकले जातात. ताजं तयार केलेलं काहीतरी घरच्या घरी करत असाल तर ज्यूस सुद्धा प्राधान्य देऊ शकता. बीटरूट आणि गाजर एकत्र करून ज्यूस तयार करून पिऊ शकता. काकडीचं पाणी देखील पिऊ शकता. पपई खाणं विसरू नका, ती आरोग्यासाठी फायदेशीर आहे. पण जर तुम्ही इन्स्टंटली तयार केलेलं काहीतरी घरच्या घरी तयार करत असाल आणि त्यात अतिरिक्त साखर किंवा मसाले टाकत नसाल तर तुम्ही ज्यूस सुद्धा प्राधान्य देऊ शकता. जसं बीटरूट ज्यूस आहे, बीटरूट आणि गाजर एकत्र करून तुम्ही त्याचा ज्यूस ताज्या पद्धतीने साखर आणि मीठ न टाकता लगेच तयार करून पिऊ शकता. तुम्ही काकडीचं पाणी देखील पिऊ शकता. काकडी पाण्यात टाकून ठेवली आणि गाळून थोड्या वेळाने पिलं तर ते तुमच्या टॉक्सिन्स बाहेर काढण्यात खूप सक्षम आहे. हे रक्त शुद्धीकरण करतं, हायड्रेशन करतं आणि तुमच्या सोरायसिसमध्ये तुम्हाला आराम देईल, थंड प्रभाव देईल. जेव्हा तुमच्या शरीरात जळणं सुरू असतं, चैन मिळत नाही, तसल्ली मिळत नाही, तेव्हा हे ड्रिंक तुम्हाला सारा चैन देऊ शकतं. तुम्ही पपई खाणं विसरू नका. ती ज्यूसच्या स्वरूपात असो किंवा फळांच्या स्वरूपात असो, पपई तुम्ही खा. त्यात भर म्हणजे रोज ता खावे लागते, कारण पपई गटासाठी खूप चांगली आहे. अँटीऑक्सिडंट आहे, टॉक्सिन्स बाहेर काढते. जर तुम्हाला मोशनची समस्या असेल, पचनाची अडचण असेल तर हे त्याला सोडवेल, कॉन्स्टिपेशन कमी करेल. पपई एक सुपर फूड आहे सोरायसिससाठी आणि गटासाठीही. त्यामुळे तुम्ही पपईचा सेवन ज्यूसच्या स्वरूपात करा किंवा फळांच्या स्वरूपात करा, पण नक्कीच करा. आणि हे लक्षात ठेवा की ते ताजं तयार केलेलं असावं, अतिरिक्त साखर आणि मसाले नसावेत. जर तुम्ही असे ज्यूस घेत असाल तर ते चांगलं आहे, पण जर तुम्ही ज्यूस खूप वेळ ठेवून ठेवला किंवा त्यात खूप साखर टाकली, अतिरिक्त साखर टाकली, काही मसाले टाकले तर ते तुमच्यासाठी चांगलं नसतं. तुम्ही करेल्याचं ज्यूस देखील पिऊ शकता. पुन्हा तुमचे टॉक्सिन्स खूप चांगलं काम करतील. आणि जर तुमचे शुगरचं प्रॉब्लेम चालू असेल तर करेला खूप चांगला फायदा देतो, शुगर कमी करण्यासाठी, टॉक्सिन्स बाहेर काढण्यासाठी आणि तुमचा मेटाबॉलिझम सुधारण्यासाठी करेला मदत करतो. त्यामुळे तो सोरायसिस आणि शुगर दोन्हीमध्ये मदत करेल. तुम्ही करेल्याचं ज्यूस पिऊ शकता जर तुम्हाला चव आवडत असेल आणि तुम्ही पिऊ शकत असाल. हे सर्व ड्रिंक्स तुम्ही चहा, कॉफी यांसारख्या गोष्टींना बदलू शकता, जे तुमच्या सोरायसिससाठी आणि एकूण आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. हे तुमच्या यकृतावर आणि गटावर चांगलं काम करेल, रक्त शुद्धीकरण करेल, फ्री रेडिकल्सवर नियंत्रण ठेवेल, टॉक्सिन्स बाहेर काढेल. त्यामुळे सोरायसिस आपोआप रिकव्हर होऊ लागेल आणि तुम्ही सोरायसिस मुक्त होऊ शकाल. आणि जर तुम्हाला अजूनही समस्या येत असतील तर खाली दिलेल्या नंबरवर माझ्या टीमशी संपर्क करा, आमच्याशी भेटा आणि तुमच्या सोरायसिसला संपवा. धन्यवाद, काळजी घ्या.